आचारसंहितेचा भंग करणाऱ्या भाजपचे उमेदवार पियुष गोयल यांची उमेदवारी रद्द करा अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते सुरेशचंद्र राजहंस यांनी केली आहे. उत्तर मुंबईचे भाजपचे उमेदवार पियुष गोयल यांनी श्रीरामाचे मोठं होर्डिंग लावलं असून या होर्डिंगमध्ये वाराणसी मतदारसंघाचे भाजप उमेदवार नरेंद्र modi यांचाही फोटो आहे. अंधेरीतील मोगरा मेट्रो स्टेशनच्या बाहेर हे होर्डिंग लावले. हा प्रकार धर्माच्या आधारावर आणि धार्मिक चिन्हांचा वापर करून मतदारांना आवाहन करणारा असून यातून आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन करण्यात आलंय. याची निवडणूक आयोगानं दखल घेत पियुष गोयल यांच्यावर तात्काळ कारवाई करत त्यांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते सुरेशचंद्र राजहंस यांनी केली. तर याबाबत राज्य निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र पाठवून तक्रार करण्यात आली असून तक्रारीत म्हटलंय, निवडणुकीत धर्माच्या आधारावर मतदारांवर प्रभाव टाकणे हा आचारसंहितेचा भंग करणारा आहे. मात्र भाजप उमेदवार पियुष गोयल यांनी रामाचे होर्डिंग लावून धर्माच्या नावावर मते मागण्याचा प्रयत्न केलाय. याची गंभीर दखल घेऊन गोयल यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, त्यांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी काँग्रेसचे प्रवक्ते सुरेशचंद्र राजहंस यांनी केली. प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.